Preview.
भारतीय एज्युकेशन सोसायटीच्या फार्मसी महाविद्यालयात वृक्षारोपण. एक पेड माँ के नाम अभियानाअंतर्गत वृक्षारोपण. नागोठणे रोशन पदकी. एक पेड माँ के नाम उपक्रम पर्यावरण संरक्षणाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा आहे. जागतिक पर्यावरण दिनापासून एक पेड माँ के नाम ही संकल्पना सुरू करण्यात आली आहे. आईच्या नावाने एक झाड प्रत्येकाने लावणे असा या योजनेचा उद्देश आहे. सद्यस्थितीत सततच्या हवामान बदलाचा परिणाम सजीवसृष्टीसह अनेक क्षेत्रावरही होत आहे. अशा स्थितीत वृक्ष लागवड महत्त्वाची मानली जाते आहे, जेणेकरून पर्यावरणाचा समतोल राखण्यात मदत होईल. शहरातील भारतीय एज्युकेशन सोसायटीच्या डी फार्मसी व बी फार्मसी महाविद्यालयात एक पेड माँ के नाम अभियानाअंतर्गत बुधवार दिनांक 18 जून रोजी वृक्षारोपण करण्यात आले. यामध्ये जांभूळ, आंबा, दालचिनी इत्यादी झाडांचा समावेश आहे. या कार्यक्रमाप्रसंगी महाविद्यालयाच्या प्राचार्य अनघा सामंत, कार्यालय अधीक्षक राजेश सुतार, लिपिक भरत कामते, सहाय्यक प्राध्यापक अस्मी भोई, सुरेखा भोईर, सोनल जवके, चिन्मय वेदफाटक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरण प्रेम व पर्यावरण संरक्षणाची जबाबदारीची जाणीव या उपक्रमातून निर्माण होईल, असे मत प्राचार्य अनघा सामंत यांनी व्यक्त केले.